कोल्हापूर जिल्ह्यात सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम जोरदार वाजू लागले. या पार्श्वभूमीवर सत्ताधारी पक्षातील बड्या नेत्यांचं इन्कमिंग मोठ्या प्रमाणात वाढलंय. राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेले आप्पी पाटील यांनी आज नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. यामुळे आमदार सतेज पाटील यांच्या गटाला रामराम ठोकताना त्यांनी आमदार सतेज पाटील यांच्या गटाला मोठा धक्का दिला. आप्पी पाटील हे यापूर्वी आमदार सतेज पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून विधानसभा निवडणुकीत मोठं यश मिळवलेलं होतं. मात्र आता भाजपच्या छत्रछायेत येत त्यांनी राजकारणात नवा ट्विस्ट आणला. या पक्षप्रवेश सोहळ्यात चंद्रकांत दादा पाटील यांनी आप्पी पाटील यांचं स्वागत केलं.
की ज्या नावांच्या भोवती जिल्ह्याचं राजकारण, त्या त्या भागातलं राजकारण फिरत असतं. आप्पी पाटलांचंही त्या 8-10 नावांमधलं नाव आहे की ते कोणाच्या बरोबर आहेत यावर त्या भागातलं राजकारण ठरतं. आणि त्यामुळे चंदगड विधानसभेचा असणारा गडहिंग्लज तालुक्याचा भाग ज्यात 154 गावं येतात, त्या सगळ्यामध्ये व्यवसायाने मजबूत आणि राजकीय दृष्ट्यासुद्धा खूप चांगलं फॉलोईंग, खूप चांगली संख्या, पंचायत समितीचं राजकारण असू दे, जिल्हा परिषद राजकारण असू दे, गडहिंग्लजच्या नगरपालिकेचं राजकारण असू दे, आप्पी पाटील बरोबर आहेत अशांची एकदम ताकद वाढते.
जी ओळख माझी त्यांनी सांगितली आहे त्या ओळखीच्या अनुषंगानं आदरणीय शिवाजीराव पाटील साहेब यांच्या विरोधात तरी मी 2 वेळा विधानसभा निवडून असले तरी विकासाचा दृष्टिकोन ठेवून सक्षम असा चंदगड विधानसभेचा विकास करण्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शिवाजीराव पाटील साहेब आज काम करतायत. आणि त्यांनी मला विनंती केली की ह्या निवडणुकीमध्ये किंवा भविष्यात आपण सगळे एकत्र राहून चंदगड तालुक्याचा सर्वांगीण विकास, सार्वजनिक सामाजिक विधायक दृष्टिकोन ठेवून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची इच्छा हीच डोळ्यासमोर ठेवून आम्ही एकत्र राहून काम करूया ही त्यांनी इच्छा व्यक्त केली. आणि त्यांनी दिलेल्या विनंतीनुसार आदरणीय महाराष्ट्राचे फडणवीस साहेब यांच्याशी त्यांनी मला काल भेट घालून दिली. आदरणीय दादांनी मला सांगितले की तुम्ही उद्या सकाळी प्रवेश करायला या. पहिल्यांदा मी आमच्या सर्व चंदगड विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या वतीनं आज आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब आणि शिवाजीराव पाटील साहेब आणि सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांचं आम्हाला ह्या भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश दिल्याबद्दल आमच्या सर्व चंदगड विधानसभा मतदारसंघातील आमच्या कार्यकर्त्यांच्याकडून मनापासून मी आभार मानतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.